बघा, सरळ व्याजाने एका रकमेची दोन वर्षाची रास अकराशे सोळा रुपये होती, तर तीन वर्षाची रास बाराशे चोवीस रुपये होती, तर ती रक्कम अर्थात मुद्दल किती असा प्रश्न. प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, इथं वर्ष, इथं रास. बघा, तीन वर्षाची रास होते बाराशे चोवीस, वर्षाच्या ठिकाणी तीन, बाराशे चोवीस राशीच्या ठिकाणी, आणि दोन वर्षाची रास अकराशे सोळा, अकराशे सोळा. ही वजाबाकी करा सरळ सरळ, तीनातून दोन गेलं एक, आणि इथं वजाबाकी चौदातून सहा गेले आठ सर, इथं देऊन टाका, इथं शून्य, दोनातून एक गेला एक, इथं शून्य. हे एका वर्षाचं सरळ व्याज असा त्याचा अर्थ. एका वर्षाचं सरळ व्याज बराबर एकशे आठ रुपये हा तो अर्थ. मग एका वर्षाचं सरळ व्याज जर एकशे आठ रुपये आहे तर पहिला व्यवहार बघा, ज्या व्यवहारामध्ये दोन वर्षाची रास अकराशे सोळा दर्शवली. इथं प्रश्न मनाशी असा विचारा की दोन वर्षाचं सरळ व्याज किती. आता एका वर्षाचं सरळ व्याज लेकरांनो एकशे आठ, दोन वर्षाचं किती, त्यासाठी एकशे आठ गुणीला दोन करा, दोनशे सोळा. ओके, आता हे दोन वर्षाचं सरळ व्याज आहे. दोन वर्षाच्या राशीमधून रास वजा व्याज बराबर काय, तर मुद्दल. हे एक सूत्र आहे. दोन वर्षाची रास किती हो, अकराशे सोळा आहे सर. दोन वर्षाचं व्याज किती आहे, दोनशे सोळा आहे सर. ही वजाबाकी म्हणजे प्रश्नाचं उत्तर लक्षात घ्या. म्हणजे नऊशे आणि दोनशे सोळा, नऊशे आणि दोनशे सोळा, सहा एक नऊ दोन अकरा, नऊशे रुपये ही प्रश्नामध्ये विचारलेली मुद्दल, अर्थात ती रक्कम म्हणजेच मुद्दल किती, नऊशे रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे माऊलीच्या कृपा आशीर्वादानं, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा.
फायदे: दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील, ग्रुपमध्ये डिस्कशन करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. मुद्दल काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.